झाडांना मरण्याच्या आधी कळतं का? माझे गुरुबंधू कल्पक चिंदरकर कणकवली येथे शेती करतात. त्यांनी आम्हाला एक प्रसंग सांगितला. त्यांच्याकडे एक जामचं झाड होतं, ज्याला इंग्रजीमध्ये रोज ॲपल असं म्हणतात. त्या झाडाने ह्या वर्षी अचानक जास्त फळे द्यायला सुरुवात केली. एका बहारामध्ये दुसरा बहार देखील यायला लागला आणि जास्त फळे देऊन हे झाड मरून गेलं. आपण अनेक वेळा पाहतो की रायवळ आंब्याचं अनेक वर्ष जगलेलं झाड, म्हातारं झालेलं आंब्याचं झाड अचानक एके वर्षी फळं देतं आणि दुसऱ्या वर्षी मरून जातं. म्हणजे काय, जशी माणसाला आपली पुढची पिढी वाढवण्याची भावना असते तशीच झाडाला ती भावना असते. आणि म्हणून झाड मरतेवेळी अनेक फळं देऊन, अनेक बिया देऊन आपली पुढची पिढी शाबूत ठेवतं, आपला अंश पुढच्या पिढीमध्ये टाकतं. आणि म्हणून अनेक हंगामी पिकांमध्ये, अगदी भेंडीमध्ये आणि वांग्यामध्ये सुद्धा हे आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे झाडाला मरण्याच्या आधी कळतं, माणसाला मात्र हे कळत नाही. मग झाडांना भावना असतात का? झाडांना मन असतं का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये पाहूयात. धन्यवाद. आरोग्यम् धनसंपदा.